लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता कधी मिळणार, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची खबर घेऊन आलो आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला या जुलैच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्वी झाली आहे. आता महिलांना जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. लाडकी बहीण योजनेत जुलैचा हप्ता येत्या काही दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. जुलै महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, त्यामुळे महिना संपण्याआधी तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. जुलै महिना संपायला अवघे आठ दिवस उरले आहेत, त्यामुळे या दिवसात कधीही खात्यात पैसे जमा होऊ शकतात. लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता उशिरा मिळाला होता, त्यामुळे हा जुलैचा हप्ता देखील उशिरा मिळणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. जुलैचा पंधराशे रुपये खात्यात कधी येणार याबाबत अधिकृत घोषणा अद्याप कर करण्यात आलेली नाही. मात्र लवकरच हे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. दरम्यान जर महिला सरकारी कर्मचारी असतील किंवा इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. जर या निकषामध्ये बसत असाल तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे.